बातमी आहे भिवंडी लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात आता महिला कार्यकर्त्या सुद्धा आक्रमक झाल्या आहेत. भाजपच्या कपिल पाटील यांच्या प्रचारासाठी भिवंडी लोकसभेतील कुडूस विभागात गावोगावी जाऊन महिलांचा प्रचार सुरू आहे. केंद्र सरकारच्या महिलाविषयक धोरणाचा नरेंद्र मोदी व कपिल पाटील यांना नक्कीच फायदा होईल असा विश्वास भाजपच्या महिला कार्यकर्त्या व्यक्त करत आहेत.
आपण प्रचार करत आहात, महिलांच्या काय प्रतिक्रिया आपल्याला आतापर्यंत जाणून आलेल्या आहेत?
महिलांचा उत्तु उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे, कारण महिला सक्षमीकरणासाठी खूप साऱ्या योजना मोदीजींच्या माध्यमातून आपल्याकडे झालेल्या आहेत आणि आपण पेसामध्ये येत असल्याने इकडे घरकुल योजना किंवा प्रत्येकाला घ प्रत्येकाला ujwalagasyojana किंवा अनेक अशा योजना आहेत, त्यांचा लाभ चांगल्या प्रकारे महिलांना मिळत आहे. त्यानंतर कोरोना काळात आपल्याला जे अन्नधान्य पुरवलं गेलं, त्या फुकट जे दिलं गेलं ते किंवा आपल्याला जे वॅक्सिन मिळालं, त्याच्यामुळे महिलांचं सध्या मोदींकडे पाहण्याचा दृष्टिकोन खूप सकारात्मक आहे आणि त्याचा निश्चितपणे आपल्या मतांवरती चांगल्या प्रकारे हे होणार आहे. कपिल पाटलांचा विजय हा निश्चित आहे.
जिजाऊच्या माध्यमातून महिला बचत गटांना काही वाटप तसंच शिलाईचे वाटप, बेरोजगारीचे काही विषय होते, तर त्याचा फटका कपिल पाटील यांना पडणार का?
नाही नाही, याचा कोणत्याही प्रकारचा फटका पडणार नाही, कारण घरोघरी जाऊन आणि प्रत्येक बचत गटाला किंवा प्रत्येक महिला सक्षमीकरणाच्या योजना आमच्या सरकारने खूप चांगल्या प्रकारे राबवलेल्या आहेत आणि लोकप्रतिनिधींनी त्या आपल्या गाव पातळीपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. त्याच्यामुळे निश्चितपणे त्यांच्या छोट्या मोठ्या योजना जरी त्यांनी काय केलं असेल तर त्याचा इफेक्ट आमच्यावरती होणार नाही.